लोक त्याच्यावर एवढे उभे राहिलेत आणि म्हणून हा पूल त्या ठिकाणी कोसळला आणि त्यातून दुर्दैवी घटना घडलेली गट आहे आपण बघतात एनडीआरएफच्या दोन्ही टीम या ठिकाणी आहेत सर्व पोलीस यंत्रणा आहेत डॉक्टर्स आहेत सगळ्या डिझास्टरच्या सगळ्या टीम पुण्याहून पुण पुण या ठिकाणी आलेल्या आहेत आणि बचाव कार्य या ठिकाणी सुरू आहे आता वाहून गेलेले काही लोक आहेत त्यांचाही शोध सुरू आहेत नेमकं ते बाहेर आलेत त्यांच्या जीवितला काही हानी झालेली आहे धोका झालेला आहे हे आपण बघतोय आज तसं नक्की सांगता इथे गर्दी खूप होती आज मला इथल्या स्थानिक लोकांनी सांगितलं की आज पर्यटकांची खूप मोठी गर्दी या ठिकाणी होती आणि हा पूल आपण बघतात इथे त्याला कुठला सपोर्ट नव्हता होता आज पूल होता पण एकाच ठिकाणी सेंटरला लोक त्या ठिकाणी थांबले आणि त्यामुळे हा पूल खाली तो वाकला खोलाब झाला आणि त्यातून ही घटना घडली आता इतिहास सांगणं कशी नाही कारण मोजता येणार नाही किती लोक होते पुलावर किती जण होते किती ओंगले गेले किती सापडले पण तू पुढे बंधारा आहे त्या ठिकाणी बंधाऱ्यावर काही लोक सापडतात का किंवा जे वाहून गेले ते बाहेर निघाले का याबाबत आकडा नाही पण मला वाटतं अनेक ठिकाणी केली म्हणजे जे कॅपॅसिटीच्या बाहेर ती गर्दी त्या ठिकाणी झाली आणि त्यामुळे हा फोन कसा फोनवरती तुमचं बोलणं सुरू बोलले माझं तीन चार वेळा बोलणं झालं साडेतीन चार वाजता बातमी कळाली त्या ऑफिस मी मुख्यमंत्री मोदीशी बोलतोय आणि मी त्यांना सांगितलं मी स्पॉटवर जातोय इंडायरेक्ट टीम पोहोचलेल्या आहेत त्यांना सगळी माहिती मिळालेली आहे आणि थीजा थीजा। आज सुट्टीचा दिवस आहे एवढे पर्यटक या ठिकाणी येतात पोलीस प्रशासनाला ना माहिती नाही का किंवा हा पूल धोकादायक स्थितीमध्ये आहे प्रशासनाची सुद्धा जबाबदारी या पुलावर मी माहिती घेतली पाठी सुद्धा लावलेली आहे परंतु पर्यटक या लो ठिकाणी आले तर त्यांनी खूप मोठी गर्दी या ठिकाणी केली आपण वेळोवेळी सुविधा देतो म्हणजे आपली लोणना खंडापासून असेल कसारा घाटात असेल किंवा कुठेही असेल ज्या ठिकाणी वॉटरफॉल आहेत नदीचा प्रवाह मोठा आहे त्या ठिकाणी आपण नेहमी सांगतो दरवर्षी आपण सांगतो पण पर्यटक स्कुटीचा दिवस असल्यामुळे बाहेर पडतात आणि ते ऐन या जुन्या पुलावर येऊन थांबले बोट असताना सुद्धा त्यांनी कुठले बघितलं नाही ऐकलं नाही कदाचित आणि म्हणून हा प्रसंग या ठिकाणी घडलेला कर्मचारी त्याची चौकशी केली जाईल पोलीस होते नव्हते त्याची माहिती आपण जो चौकशी करू त्या संदर्भामध्ये पण मला असं वाटतं आपण वेळोवेळी शासन म्हणून आम्ही सूचना करत असतो विनंती करत असतो की बाबा आणि आपण दरवर्षी बघतात की या दिवसामध्ये अनेक अशा कॅज्युलिटी होत आहेत सेल्फीच्या नादामध्ये तर आपण बघतात किती लोक त्या ठिकाणी मृत्यूमुखी पडतायत आहेत ते जीवावर आहे गेल्या वेळी आपण बघितलं की पाणी येते तरी पण मध्ये रस्त्यामध्ये नदीच्या प्रवाहात मोठा खडक होता दगड होता त्याच्यावर लोक उभे आणि ते वाहून गेलेत आपल्या समोर वाहून गेलेत मला वाटतं असे सगळे धार्षिक प्रयोगही कोणी करू नये शेल्फीच्या नादामध्ये सुद्धा पडून आपण फार असं अतिउसीपणा दाखवू नये ही माझी सगळ्या पर्यटकांना विनंती आहे झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आता ते पोलीस का नव्हते प्रशासनाने काय केलं कोणाला माहित होत याची चौकशी निश्चित होईल पण होतं या पुलाच प्रशासनाला माहिती असताना देखील नाही या ठिकाणी हा पदारासाठी पूल होता ही वस्तुस्थिती आहे या पुलावरून एवढी गर्दी होताच काम नये इथे बोर्ड सुद्धा लावलेला धोकादायक पूल इथे पुढे थांबू नये हे पण त्या ठिकाणी पण बोर्ड लावलेला होता आणि ला ला। ला ला मला अधिकारी सांगितलं की बाबा याचा टेंडरही झालेला आहे हा पूल सुरू होणं आवश्यक होतं पण आता पावसाळ्यामुळे थांबला याला किती सात आठ कोटी रुपये या पुलासाठी ठेवले गेलेले आहेत त्याचं ते टेंडर सुद्धा झालेलं आहे असंही मला अधिकारी काही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे दुर्दैवाने या आधीच ही घटना घडली आणि त्यात काही लोकांचा मृत्यू निश्चित आमचा यासाठी प्रयत्नच आहे अशी घटना घडू नये म्हणून आपण वेळोवेळी त्या ठिकाणी सगळ्या पोलीस बंदोबस्त ठेवला आहे व्हॉलेंटियर्स ठेवलेल्या आहेत सगळ्यांना आपण सूचना करतोय विनंती करतो आहे तसेच या बाबतीमध्ये अतिशय सतर्क आहे आपण गेल्यावेळी बघितलं असेल आम्ही दर दोन तीन दिवसांनी आम्ही सूचना देत की बाबा पर्यटनाला जाऊ नका अतिवृष्टी होते खूप मोठा पाऊस आहे पण पर्यटक आपापल्या जीवाची जबाबदारी आपण थोडी घेतली पाहिजे आपण काळजी घेतली पाहिजे आपल्या काळजी आपण घेतली पाहिजे सर मात्र प्रश्न एकच उपस्थित होतो राज्यामध्ये असेल किंवा देशामध्ये दुर्घटना घडल्यानंतर उपाययोजना केल्या जातात जर पूल धोकादायक स्थितीमध्ये आहे त्याचं पावसाळ्यामध्ये बंद ठेवणं किंवा रस्ताच पूर्णपणे बंद करणं गरजेचं होतं सर्वसामान्यांचं मनाने एवढं स्वस्त झालंय का सुट्टीच्या दिवशी आनंद घ्यायला येतात पूल पडतो प्रशासन मात्र जबाबदारी की लोकांनी करते झटकत नाही त्याच्यावर बोट लावलेलं होतं त्याच्यावर कोणी वापरू नये गर्दी करू नये हे म्हटलेलं होतं हा फक्त सिंगल पायी यायच्यासाठी पूल आहे पण त्या ठिकाणी जर एकदम दोन चारशे लोक येऊनच उभे राहून गेले पूर बघायला पाणी बघायला त्यामुळे ही दुर्दैवी घटना घडलेली आहे निश्चित पोलिसांनी या ठिकाणी थांबायला पाहिजे होतं आपण म्हणतायत ते बरोबर आहे पण या ठिकाणी पोलीस होते की नव्हते त्यांना कल्पना होती नव्हती याची चौकशी या ठिकाणी केली जाईल जिल्हाधिकारी नाही पोलीस तर बघतील पोलिसांची चुकी असेल तर आपण ती निश्चित बघू त्यांच्यावर काय कारवाई असेल ती होईल पण मला वाटतं आपली पर्यटकांची आपली सुद्धा ही जबाबदारी आहे आपली सुद्धा जबाबदारी नाही का आपल्या घरच्या लोकांना लहान मुलांना घेऊन आपण या ठिकाणी येतो परिवाराला घेऊन येतो म्हणून मला असं वाटतं की पर्यटकांनी सुद्धा यापुढे काळजी घेतली पाहिजे अशा पाण्याच्या ठिकाणी थोडं दूर राहिलं पाहिजे वॉटरफॉल आपण बघतो म्हणायचं माझं असं म्हणणं नाही पण वेळोवेळी तुम्ही म्हणताय जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना दिल्या जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना दिल्या आहेत तरी पण पर्यटक येता येत की नाही म्हणून मला असं वाटतं की त्यांनी सुद्धा काळजी घेतली आम्ही दरवेळेला कळवतो आम्ही सुद्धा दर दरवर्षी दर आम्ही त्या ठिकाणी कळवतो तुम्ही म्हणता स्ट्रक्चर ऑडिट त्या ठिकाणी बोर्ड लावलेला होता मी माहिती घेतलेली आहे पण कसं उचलणार थोड्याच वेळा मी बघतो आहे सगळे मशीन आलेले आहे मोठं क्रेन सुद्धा या ठिकाणी आलेला आहे आपण ते उचलू बहिती एका दोन बॉडी त्या ठिकाणी असतील लहान मुलगा सुद्धा त्या ठिकाणी आहे असं मला कळालेलं आहे निश्चित आपण सगळे प्रयत्न पण करतो आपण बघताय तर युद्धाचे सगळे प्रयत्न झालेले आहेत वेल्डिंग मशीन आणलेले आहेत त्या कटर आणलेल्या आहेत माहिती मिळते इंस्टाग्राम गर्दी वाढली हे आधीच म्हणजे आता कुठे रील केले आणि ते टाकले की पर्यटन जागे जागा म्हटलं असेल तर ते आपल्याला थांबवता येणार नाही असं बघता येणार नाही आणि प्रत्येकाला आपण प्रत्येकाला आपल्याला थांबवता येत नाही पण ही गोष्ट निश्चित आहे की त्याच्यावर ओव्हरलोड झाला ओव्हरलोड झाला लोक एकाच ठिकाणी एकदम दोन तीनशे लोक त्यांच्या उभे राहिलेत त्यामुळे तो वाकला जखमी आहेत त्यांना शासनातर्फे सर्व त्यांचा खर्च केला जाईल जे वृत्त पावलेले आहेत त्यांच्या परिवार त्यांच्या कुटुंबियांना पाच पाच लाख रुपये हे नियमाप्रमाणे जे आहेत ते त्या ठिकाणी दिले जातील मुख्यमंत्री महोदयांनी ती गोष्ट केली सर इथल्या स्थानिक पोलीस प्रशासनाच्या चौकशीचे आदेश तुम्ही देणार का किंवा इथले जिल्हा परिषद असेल किंवा ज्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये हे सगळे येतं तुम्ही काय चौकशीचा आदेश देणार आहात नाही मान्य मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करणार आहे की या संदर्भामध्ये जर कोणाची चूक असेल आता इथे पोलिसांचं थांबण्याचं काम होतं ते थांबायलाच पाहिजे होतं ही वस्तुस्थिती आहे पण अशी परिस्थिती जर ते थांबत नसतील आणि सगळ्या क्राऊड कंट्रोल करत असतील तर त्याची चूक निश्चित आहे आणि म्हणून मला वाटतं की मान्य मुख्यमंत्री महोदय ते गृहमंत्री आहेत ते या बाबतीमध्ये योग्य निर्णय घेते पण काही काही लोकांचं म्हणणं आहे की पोलीस वेळोवेळी आता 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 मी तुम्हाला आधी म्हटलं की पर्यटकांनाही जर आपण आपल्या स्वतःचा जीव धोक्यात घालव कालचा काम नये तर तुम्ही म्हणता मग त्यांनी येऊ नये का आता मला सांगा वयो वेळोवेळी विनंती करू करून सुद्धा पर्यटक या ठिकाणी गर्दी करतात धोक्याच्या ठिकाणी येतात मला वाटतं त्यांनी आपल्या जीवाची काळजी घेणं आवश्यक आहे